नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या अभिमानास्पद परंपरेबद्दल, सारंगखेडा चेतक फेस्टिव्हल. गेल्या जवळपास 300 वर्षांपासून चालत आलेला हा सुप्रसिद्ध हॉर्स फेअर तापी नदीच्या काठावर भरतो. इतिहास सांगतो की इथे कधी मराठा साम्राज्याचे सरदार, फौजदार आणि अश्वदलाचे प्रमुख उत्तम अश्वांची निवड करण्यासाठी भेट देत असत. त्या काळी इथून विकत घेतलेली घोडी युद्धात, दूतवाटेत आणि शौर्यकथांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत. म्हणूनच सारंगखेडा हे फक्त बाजार नव्हतं, तर परंपरा, ताकद आणि अभिमानाचा एक मंच होतं. आजही ही परंपरा तितक्याच उत्साहाने जपली जाते. सुमारे 10 ते 15 हजार घोडी, विविध जाती, रंग आणि कलेच्या इथे प्रदर्शनासाठी आणल्या जातात. राजस्थानी, मारवाडी, काठियावाडी, सिंधी, भालवी यांसारख्या उत्तम जातींची घोडी पाहण्यासाठी हजारो लोक फेस्टिव्हलला भेट देतात. आणि हो, आजच्या काळात तर हा फेस्टिव्हल आणखीनच भव्य झाला आहे. प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील सेलिब्रिटी, बिझनेसमन, मोठे घोडेवाले लाखो रुपये खर्च करून इथून प्रीमियम घोडे विकत घेतात. काही घोड्यांची किंमत तर 5 ते 15 लाखांपर्यंत सहज पोहोचते. याशिवाय घोड्यांच्या कसरती, सांस्कृतिक कार्यक्रम, लोककला, बाजार आणि खाद्य संस्कृतीचा उत्सव सारंगखेडाला एक वेगळाच रंग देतात. आज सारंगखेडा चेतक फेस्टिव्हल फक्त महाराष्ट्रातच नव्हे, तर देशभर लोकप्रिय झाला आहे. सोशल मीडियावर तर या फेस्टिव्हलचे व्हिडिओ, रील्स आणि फोटो लाखोंच्या व्ह्यूज मिळवतात. कारण परंपरा, शौर्य आणि सुंदरता यांचा संगम एवढा अप्रतिम आहे की कोणालाही आकर्षित केल्याशिवाय राहत नाही. शेवटी एक, सारंगखेडा चेतक फेस्टिव्हल म्हणजे इतिहासाच पाऊलवाटांवर चालत आधुनिक जगातही तेजाने चमकणारं सांस्कृतिक वारसास्थान. जो कोणी एकदा इथे जातो, तो हा अनुभव आयुष्यभर विसरत नाही.